नमस्कार.
नमस्कार.
सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण भुईमुग पिकामध्ये आहेत. भुईमुग पिकाची लागवड कशी केली पाहिजे आपल्याला माहिती आहे की भरपूर जण शेतकऱ्यांना माहिती आहे की आज आपण जर बघितलं मार्केटला शेंगदाणा भरपूर मागणी असते. आपल्या दररोज आहारामध्ये शेंगदाण्याची भरपूर अशी मागणी आहे. जर तुम्हाला शेंगदाण्याची लागवड करायची किंवा भुईमुगाची लागवड करत असताना कशी लागवड केली पाहिजे जेणेकरून आपल्याला शेंगाची संख्या जास्त मिळाली पाहिजे, त्याचबरोबर कमी बियाणं लागलं पाहिजे आणि त्याचबरोबर आपलं उत्पादन अतिशय चांगलं मिळालं पाहिजे. आता एकंदरीत आपण भुईमुग पिकामध्ये आहोत. आता हे साधारण शेतकरी जर बघितलं, प्रगतशील शेतकरी आहेत आणि भुईमुंग आता जर बघितलं तुम्ही, आता ह्या शेतकऱ्याची जर मी लागवड पिकाची जर पद्धत बघितली आणि तीन पिकं घेतलेत, ते कुठले कुठले घेतले, कसे कसे घेतले ते तुम्हाला सांगतीलच. त्याच्यानंतर याच्यामध्ये किती भुईमुगाचे एकंदरीत शेंगदाणा किती लागला त्यांना पेरणीसाठी किंवा ही पेरणी पद्धत का त्यांनी अवलंबली. आता भरपूर शेतकरी नॉर्मल पेरणी पद्धत वापरतात, परंतु भरपूर शेतकऱ्यांना त्या तेवढं त्या पटीने उत्पादन निघत नाही. आता ही जर पद्धत जर वापरली शेतकरी मित्रांनो तुम्ही तर एकर तुम्हाला जास्त उत्पादन मिळणार आहे. आता ही पद्धत कशी अवलंबली, हे कितीचे बेड आहेत व एकंदरीत त्यांनी किती बियाणं लागलं हे आपल्याला एक शेतकरी सांगणार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा पूर्ण.
जनार्दन विश्वनाथ रोडगे, राहणार गोटेगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
बर, आता ही तुम्ही जे भुईमुग लागवड केली किती बियाणं लागलं तुम्हाला?
10 किलो लागलं 13 गुंठ्याला.
10 किलो 13 गुंठ्याला. आता ही पद्धत कशी काय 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 केलं ही कसं?
हा, 2.5 फुटावर बारकी सरी मारली.
2.5 फुटावर बारकी सरी मारली.
हा, आणि नंतर बाया लावून टोकन करून घेतलं.
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मग सांगितलं की नंतर तंत्रज्ञान शिकण्यासारखं महत्वाचं म्हणजे टोकन पद्धत केली. आपल्याकडे टोकन मशीन असेल तर टोकन करू शकता शेंगदाणा, नसेल तर लेडीजच्या सहाय्याने त्यांनी टोकन लावले.
हो.
आता टोकन लावल्यामुळे काय झालं, झाडाचं अंतर दोन्ही मध्ये मेंटेन झालं. आता बघा लक्षात घ्या, जर तुम्ही पेरणी केली असेल नॉर्मल एकमेकाजवळ झाडं असते, त्यामुळे आपल्या शेंगाची संख्या कमी लागली. आता ही जर तुम्हाला बघितलं, ह्या मुळ्याचं पीक आहे म्हणलं जाते, ह्याच्या जर मुळ्यावर जास्त उत्पादन असतं, जसं तुमच्या आऱ्या जितका जास्त तितका शेंगा जास्त असते.
हा,
आता ह्याची आरी जास्त ही करण्यासाठी आता लक्षात घ्या, जर ही भोंडीवर असेल तर ही आरी असेल ती भुसभुशीत असल्यामुळे त्याला आरी जास्त निघतील आणि जास्त शेंगा संख्या निघेल. आता मला एक सांगा, ही भुसभुशीत बेड करण्यासाठी तुम्ही काय वापरता, कसं करणार?
आता ह्याला ज्यावेळेस फुलं लागतील, फुलं लागली म्हणजे आरा लागल्या, आरा लागल्या म्हणजे सुपर फॉस्फेट, पोटॅश आणि युरियाचा एक डोस मारणार आम्ही.
हा हा, आऱ्या लागा. हा, त्यामुळे काय होतं, रान भुसभुशीत होईल
रान भुसभुशीत येईल. रान भुसभुशीत आल्यामुळे आरा रवायला ताण येणार नाही.
आणि त्यामुळे शेंगा जास्त.
शेंगा जास्त आणि आरा जास्त लागत्याल रान भुसभुशीत झाल्यामुळं.
हा हा, बघा शेतकरी मित्रांनो, हे तंत्रज्ञान सगळ्यात महत्वाचं तुम्हाला बेडवर करायचे तुम्हाला आणि आऱ्या जास्त येण्यासाठी भुसभुशीत तुमचा बेड होण्यासाठी का त्यांनी सांगितलं युरिया सुपर हे वापरल्यानंतर भुसभुशीत होईल बेड. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं तंत्रज्ञान लक्षात घ्या, भुईमुग लागवड केल्यानंतर पहिले 25 दिवसानंतर लगेच फवारणी करायचं. आता एकंदरीत सुरुवातीला बघितलं तुम्ही तर आता याला थोडा बुरशीचा प्रॉब्लेम आहे. आता टिक्का ह्या रोग जास्त असतो या भुईमुग पिकामध्ये, टिक्का येऊ नये म्हणून आपण बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण वेल एक्स्ट्रा सारखा प्रोडक्ट वापरू शकतो, डायमोज वापरू शकतो, तुम्ही कार्बन डायझिन म्हणजे ही बायोइस्टिन सारखे प्रोडक्ट वापरू शकतो. त्यानंतर.